दरम्यान आपण एक मोठी बातमी बघतोय. पडळकर आणि आव्हाड यांचे कार्यकर्ते आता एकमेकांमध्ये भिडलेले आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय. दोन्ही बाजूचे कार्यकर्ते आता आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. पडळकर आणि आव्हाडांचे कार्यकर्ते भिडलेले आहेत. काल पडळकर आणि आव्हाडांमध्ये थेट वाद झालेला होता आणि या वादाचं रूपांतर आता कार्यकर्त्यांच्या हाणामारीत होताना बघायला मिळत आहे, कारण पडळकर आणि आव्हाडांचे कार्यकर्ते भिडलेले आहेत. काल आपण बघितलं तर गाडीचा दरवाजा लागण्यावरनं एकमेकांमध्ये वाद झालेला होता, शिवेगाळ देखील करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आज आपण जर बघितलं तर पडळकर आणि आव्हाडांचे कार्यकर्ते भिडलेले आहेत. काही वेळापूर्वी आव्हाडांनी पोस्ट देखील केलेली होती की मला अशा पद्धतीच्या धमक्या येत आहेत आणि त्यानंतर आता हे कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडले आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आव्हाडांनी काही वेळापूर्वीच पोस्ट केलेली होती की मला धमक्या येत आहेत आणि त्यानंतर आता आपण बघितलं आव्हाडांचे कार्यकर्ते आणि पडळकरांचे कार्यकर्ते या दोघांमध्ये ही झोंपलेली आहे. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय ताजी दृश्य एनडीटीव्ही मराठीच्या स्क्रीनवरची अगदी काही क्षणापूर्वीची ही दृश्य आहेत. पडळकर आणि आव्हाड यांचे कार्यकर्ते भिडलेले आहेत. काल आपण बघितलेलं तर वाद झालेला होता, गाडीचा दरवाजा लावण्यावरनं वाद झालेला होता आणि त्याच वेळेला पडळकर आणि आव्हाडांमध्ये तू तू मेमे झालेली होती. पडळकरांनी शिवीगाळ देखील केल्याचं रेकॉर्ड झालेलं होतं आणि आज आपण बघितलं तर ह्या दोघांचेही कार्यकर्ते भिडले आहेत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिक अपडेट्स आपण घेणार आहोत. सागर, नेमकं काय घडतंय?
काही वेळांपूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांची गर्दी झाली होती. विशेष म्हणजे Gopichand Padalkar आणि Gopichand Padalkar तसेच इतर त्यांच्यावर कार्यकर्ते होते आणि त्याच वेळी नितीन देशमुख जे जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ता आहेत ते देखील आले होते. बरोबर या पोर्टच्या गेटवरच इथे पायऱ्यांवर हे एकत्रित आले समोरासमोर. त्यानंतर एकमेकांवर अतिशय खालच्या स्तरावरती शिवीगाळ सुरू केली आणि त्यानंतरनं एकमेकांना झटापटी करण्यात आली. आता त्यानंतर डायरेक्ट सुरक्षा रक्षक पळत पळत आले आणि त्यांनी दोघांना बाजूला घेण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्यानंतर सगळ्यांना मागे काढण्यात आलं. पण अचानक झालेल्या या घटनेमुळे मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ उडाला. विशेष म्हणजे जयंत पाटील हे देखील इथे आले होते, जे राष्ट्रवादी शरद पवार पार्टीचे नेते आहेत आणि अर्थात
नेते आहेत. आणि अर्थात त्या सगळ्या गोष्टीनंतरनं जो आरोप सुरू झाला होता त्यांचा की गेले दोन दिवस अचानक ज्या पद्धतीने पडळकर विरुद्ध आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांचं एकमेकांसमोर आंदोलन सुरू होतोय, गोंधळ सुरू होतोय, अशा सगळ्या पार्श्वभूमीवर हे सगळं सुरू होतं आणि अचानक सुरू झालेल्या गोंधळामुळे यामुळे कुठे ना कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये इथे तणाव निर्माण झालेला आहे. आपण पाहताय की अधिवेशन सुरू आहे, उद्या अधिवेशन संपतंय आणि तत्पूर्वीच अचानक मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी इथे वाढलेली आहे.
दोन तीन दिवसापासून पडळकर विरुद्ध आव्हाड यांचा जो संघर्ष वाढतोय तो कार्यकर्त्यांपर्यंत उतरला होता आणि कार्यकर्ते एकमेकांना भिडले. विधानभवनाच्या याच पायऱ्यांवर आणि पोर्चमध्ये त्यांनी एकमेकांवर आई बहिणीपर्यंत शिव्या दिल्या गेलेल्या आहेत आणि अतिशय वाईट लेवलच्या शिव्या झाला, एकमेकांना धरून मारण्याचा प्रयत्न केला गेला आणि यामुळे अचानक सगळ्या घडामोडीनंतरनं थेट पोलिसांना इथे सुरक्षा रक्षकांना हस्तक्षेप करावा लागला आणि वातावरण शांत करण्याचा प्रयत्न करावा लागला. आत्ता जर परिस्थिती पाहिली तर प्रचंड इथे केओस असं झालेलं आहे. सुरक्षा रक्षक एका बाजूला, सगळे जे दोन्ही म्हणजे आव्हाडांचे आणि पडळकरांचे समर्थक आहेत त्यांना बाहेर काढतायत, तर दुसरीकडे अचानक झालेल्या गोंधळामुळे पडळकर त्यांच्या कार्यकर्त्यांसह बाहेर गेलेले आहेत. जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते जे आहेत ते जयंत पाटलांना भेटले आणि जयंत पाटील यांना त्यांनी विनंती केलेली आहे की पडळकर आणि त्यांच्या लोकांना अटक करायला हवी, कारवाई करायला हवी, पण तसं काही होताना दिसत नाहीये. यामुळे त्यांचे लोक आता जितेंद्र आव्हाडांच्या बरोबर भेट घ्यायला गेलेले आहेत.
एक मारामारी झाली, केली गेली. आता लॉबीमध्ये हा सगळा प्रकार घडलाय.
नाही, मला नाही माहिती. मी आता तर बाहेर नाही येतोय ना.
तुम्हाला धमक्या सुद्धा आलेल्या आहेत.
अरे जाण दे रे, काय फरक पडते असल्या धमक्यांनी.
ज्या पद्धतीची शिवीगाळ केली जाते त्याचा तुम्ही एक ट्विट सुद्धा केला होता.
जाण दे, कोण विचारते याला?
दरम्यान आपण बघितलं, आपले प्रतिनिधी विशाल पाटील यांनी आव्हाडांशी संपर्क साधण्याचा, संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला होता आणि मला या प्रकाराबद्दल माहिती नाही, पण जाऊ द्या, ह्या सगळ्याकडे मी फारसं गांभीर्यानं बघत नाही अशी प्रतिक्रिया आता आव्हाडांनी दिलेली. आणि दुसरीकडे जर आपण बघितलं तर पडळकर आणि आव्हाडांचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडलेले आहेत, एकमेकांना शिवीगाळ देखील करण्यात आलेली आहे. आता सध्या परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. दुसरीकडे जर आपण बघितलं तर आव्हाडांचे कार्यकर्ते हे जयंत पाटलांना जाऊन भेटलेले आहेत आणि त्यांनी या सगळ्या प्रकरणात लक्ष घालावं अशी मागणी त्यांनी केलेली आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. ते विशाल, नेमका काय तुमचा संवाद झाला आव्हाडांसोबत?
आव्हाड आत्ताच काही मिनिटांपूर्वी विधानभवन या परिसरात आलेले आहेत. तत्पूर्वी.